नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत सध्या जान्हवी ही घरातून पळून गेल्याचा म्हणजे पाहायला मिळते आपल्याला. जयच्या त्रासाला कंटाळून जान्हवी पळून जे आहे ते जाण्याचा मार्ग घेते. नवरा ऑफिसला गेल्यावर जान्हवी ही गच्चीत टाळ फोडते आणि तिथून पळ काढण्यात यशस्वी होते. पण घराबाहेर गेल्यावर रस्त्यावर फिरणारं जोडपं पाहून तिला जयंतची आठवण येते आणि ती पुन्हा घरी परतण्याचा निर्णय घेते. तर दुसरीकडे जयंत ऑफिसवरून आधीच घरी पोहोचतो आणि बायको घरी नाही आहे हे पाहून तो प्रचंड अस्वस्थ होतो. यानंतर जान्हवी घरी येते, ती नवऱ्याला आवाज देते, दोघेही एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. पण काही क्षणातच जयंत हा त्याचा खरा रूप पुन्हा दाखवतो. आता तुला शिक्षा होणार जान्हवी आणि आत्तापर्यंतची सर्वात भयानक शिक्षा तुला मिळणार आहे, असे तो जान्हवीला सांगतो. त्यामुळे जयंतची ही भयानक शिक्षा तो जान्हवीला दोरीने म्हणजे खालीवर चढ उतार करायला सांगणार आहे, त्याच गच्चीवरनं ज्या गच्चीवरनं ती पळून गेलेली असते. आणि लक्ष्मी निवास या मालिकेच्या या व्हिडिओवर प्रेक्षक आता प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहे. जान्हवीला अनेकांनी कमेंट्स करत बावळट आणि एक नंबरची मूर्ख आहे असं देखील लिहिलं आहे. तर काही नेटकऱ्यांनी जे आहे ते लेखकाचं पर डे आता वाढवा, म्हणजे त्यांना काहीतरी चांगली कथा सुचेल, आत्ताच्या मुली हे सगळं अजिबात सहन करणार नाही, काहीही दाखवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही, असं तसं सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.